नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट माजी महाराष्ट्र राज्य सचिव शरद पवार आणि नवले साळवे यांच्यावर हल्ला झाला. त्यांच्या अटकेच्या मागणीसाठी आझाद मैदानावर निदर्शने करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी महाराष्ट्र राज्य सचिव नोवेल साळवे यांच्यावर हल्ला झाला.
मुळात असं आहे की माझ्यावरती सहा जून रोजी प्राणघातक हल्ला झाला होता.
त्यांच्या अटकेच्या मागणीसाठी आझाद मैदानावर निदर्शने करण्यात आली. दहा जून रोजी संध्याकाळी नोवेल साळवे उल्हासनगर कॅम्प तीन सेक्शन सतरा मधून जात असताना त्यांना काही लोक एका वृद्ध सिंधी व्यक्तीला मारहाण करताना दिसले.
काही समाजकंटकांनी तो प्राणघातक हल्ला माझ्यावरती केला होता. त्या अनुषंगाने त्या प्राणघातक हल्ल्याच्या दरम्यान मला माझा बी पी स्ट्रोक झालं आणि मला कार्डियक अटॅक आला.
साळवे यांनी मध्यस्थी करून वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा एका गुंडाने साळवे यांच्या मागून बांबूच्या काठीने हल्ला केला.
ते कार्डियक अटॅकच्या माध्यमातून माझं ओपन हार्ट सर्जरी करण्यात आलं. परंतु एवढं मोठं घटना घडल्यानंतर माझ्यावरती प्राणघातक हल्ला करणाऱ्या लोकांना पोलिसांनी मोकाट सोडलं. त्या अनुषंगाने मी थोडं बरं झाल्यानंतर मी त्या विषयावरती पत्रव्यवहार केलं मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि तसंच आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना. ते पत्रव्यवहार दोन तीन वेळा पत्रव्यवहार केलं, परंतु त्याचा कुठलाही त्यांनी सुदबुद घेतला नाही, त्याच्यावरती कुठलीच कारवाई झाली नाही. मी चोवीस दिवस दवाखाना दवाखान्यात असताना मी मरता मरता वाचलो, तरी पोलिसांना त्याची काही माणुसकी नाही. पोलिसांनी गुन्हेगारांवरती गुन्हा दाखल केला नाही, उलट त्यांना मोकाट सोडलं. तेवढंच नाही तर एवढं घटना घडल्यानंतर मी फिर्यादी असून सुद्धा माझं जबाब सुद्धा नोंदवलं नाही आणि पोलिसांनी तो केस फाईल करून टाकलं. हे मोठे खंताची गोष्ट आहे. तर राज्य सरकारने अशा भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना त्वरित पोलीस खात्यामधून बडतर्फ करावी, यासाठी आज मी आझाद मैदान मुंबई येथे अधिवेशनच्या पहिल्या दिवशी आंदोलनासाठी बसलोय आणि हा आंदोलन तेव्हापर्यंत सुरू राहील जेव्हापर्यंत दोषींवरती कारवाई होत नाही आणि भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य सरकार बडतर्फ करत नाही.